विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र श्री सुनील फुलारी साहेब यांचा सांगली दौरा. विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी सर हे दिनांक 20 फेब्रुवारी 2025 ते 25 फेब्रुवारी 2025चे दरम्यान सांगली पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण व तपासणी अनुषंगाने सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांचेकडून 20 फेब्रुवारी 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग सांगली व महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज, तसेच 21 फेब्रुवारी 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी, तासगाव विभाग तासगाव व तासगाव पोलीस ठाणे यांची वार्षिक तपासणी घेण्यात आली. वार्षिक तपासणी दरम्यान घडलेले गुन्हे व केलेल्या कारवाया याबाबत आढावा घेऊन मार्गदर्शन व सूचना दिल्या. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथे विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी सर यांना मोठ्या संख्येने पत्रकार, समाजसेवक, डॉक्टर व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटून आपल्या अडीअडचणी व समस्या मांडल्या. त्या समस्यांचे निरसन करण्याबाबत सरांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ आदेशही दिले. तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी सर यांना दुसऱ्यांदा राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याने मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. माननीय सुनील फुलारी सर यांना उत्कृष्ट प्रशासकीय सेवेसाठी केंद्र सरकारच्या वतीने केंद्रीय गृह मंत्रालयाचे राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करण्यात आले. या गौरवप्राप्तीनिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला व महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे सुनील शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभात सांगली जिल्हा पोलीस प्रमुख SP Sandeep Ghuge, additional SP Ritu Khokar madam, DYSP Pranil Gilda व अन्य विविध पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कॉन्स्टेबल, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या मिरज शाखा अध्यक्ष गीतांजली पाटील मॅडम, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे, सांगली जिल्हा संघटक गणेश वैदंडे, युवाग्राम 24 सांगली जिल्हा प्रतिनिधी अमन पटेल, दैनिक Vruttveg Newsचे उपसंपादक अवधूत येळावकर, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे व किरण नागरगोजे, युवाग्राम 24 मिरज शहर प्रतिनिधी वाहिद शेख, सदस्य हमीद शेख, मिरज शहर उपाध्यक्ष आबिद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे सुनील फुलारी यांच्या उल्लेखनीय कार्याची प्रशंसा करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.